काँगोमधील लुआलाबा प्रांतातील मुलोंडो येथील कलांडो खाणीत भीषण दुर्घटना घडली आहे. असोसिएट प्रेसच्या वृत्तानुसार तांबे आणि कोबाल्टच्या खाणीतील पूल अचानक कोसळल्याने चाळीसहून अधिक मजुरांचा मृत्यू झाला आहे. मुसळधार पाऊस आणि भूस्खलनाच्या धोक्यामुळे खाणीत काम करण्यास सक्त मनाई असतानाही कामगार बेकायदेशीरपणे कामावर गेले होते. घटनास्थळी उपस्थित असलेल्या सैनिकांनी केलेल्या हवाई गोळीबारामुळे कामगारांमध्ये चेंगराचेंगरी झाली. मोठ्या संख्येने लोक पुलावर चढल्यामुळे पूल अचानक कोसळला आणि हाहाकार उडाला. या दुर्घटनेत चाळीसहून अधिक कामगार मृत्युमुखी पडले असून अनेक जण ढिगाऱ्याखाली दबले गेले आणि जखमी झाले आहेत. माहिती मिळताच बचाव पथकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आहे. काँगो हा जगातील सर्वात मोठा कोबाल्ट उत्पादक देश आहे. कोबाल्टचा वापर इलेक्ट्रिक वाहनांच्या लिथियम आयन बॅटरीमध्ये होतो. या खाणींमध्ये बालमजुरी आणि असुरक्षित कामाच्या परिस्थितीबद्दल अनेक वर्षांपासून आरोप होत आहेत.